ऑस्ट्रेलियामध्ये आहे आणि इकडे ना कामाला बाई नाही मिळत. मग आमचे रामू काका आहेत, ते लादी पुसतात. कोणते रामू काका आहेत ते पाहूया. पहा पाठीमागे इकडे हे आमचे रामू काका आहेत. हा रोबो आहे, हा इथे चार्जिंग होतो आणि चार्जिंग झालं की आपोआप कामाला. इकडे पहा, हे साफ करून ठेवलेलं आहे आणि आता चार्जिंग संपलेलं आहे म्हणून इकडे आलेलं आहे. बरोबर तिथे जातो. अशा प्रकारे बघा सगळं घर चकाचक केलेलं आहे. फक्त सामान सगळं वर ठेवावं लागतं. पहा इकडे आम्ही खुर्च्या वगैरे इकडे ठेवून दिलेलं आहे. आता त्याचं चार्ज झालं पहा. आता चार्ज झालं की जो मॅप केलेला एरिया आहे ना त्यामध्ये तो जाणार. पहा एकदम क्लीन करतं. अजून पूर्ण चार्ज झालेला आहे. आता बघा ते या दिशेला जो एरिया राहिलेला आहे ना तिकडे चाललेला आहे हा. आता हे बाहेरचा पॅसेज राहिलेला आहे इकडचा साफ करायचा, तो बरोबर साफ करतो. पहा किचन साफ करून झालेलं आहे त्याचं. हे पहा किती चकाचक केलेलं आहे सगळं. सगळं कानाकोपऱ्यातनं सगळं किचन त्याने साफसफाई केलेली आहे, एकदम चकाचक केलेलं आहे. फक्त सगळ्या वस्तू असतात ना ते आपल्याला साईडला ठेवाव्या लागतात. आणि पहा पुसलं जातं. आता पुन्हा हा फिरून येणार. मध्ये जो गॅप आहे ना दिसतोय तो सुद्धा भरला जातो, पुन्हा रिटर्न येतो आणि तो गॅप पूर्णपणे साफ केला जातो. आता हे जे मॅप केलेला असतो ना हा चारी बाजूने फिरणार. पहा असा आहे ना इकडून आता हा बरोबर इकडून चाललेला आहे. पहा त्याला मॅप करून ठेवलेला आहे, चारी बाजूने गोल गोल फिरत बरोबर साफ करतात ते. पहा बरोबर वळतो.
किती चकाचक साफ केलं बघा. पूर्ण कानाकोपऱ्यातून व्यवस्थितपणे साफ करतो.
Return to empty the dustbin and clean the mopping pad.
Charging संपलेलं आहे पहा. आता हा बरोबर चार्जिंगच्या तिकडे जाईल. हे पहा. इथं चार्ज आहे, तर तो बरोबर तिथे जाऊन चार्ज होणार. चार्जिंग चालू झालं पहा.
About to start to empty the dustbin.
Charging झालेलं आहे, आता बरोबर तो बाहेर आला. आता जे राहिलेलं आहे थोडंसं ते आता साफ करणार. अगदी थोडंसं राहिलेलं आहे. हे पहा, आता इथून चाललाय तर तुम्हाला पाणी कुठंही दिसत नाही, पण आता जो पोर्शन राहिलेला आहे ना तिथेच हे पहा, इथून राहिलेलं आहे, तिथून राहिलेलं होतं, बरोबर त्याने पाणी हे करायला सुरुवात केली आणि आत्तापासून तुम्हाला पाणी दिसेल बघा. आणि जेवढं पुसायचं राहिलंय ना तेवढ्यातूनच परत हे करतो पहा. हे पहा. मधलं हे बघा, याचं पूर्ण आता करून झालेलं आहे, अगदी थोडंसंच राहिलेलं आहे. जे पुसायचं राहिलेलं आहे ना तेवढंच पुसतो तो. तर अशा प्रकारे पूर्ण घर आमचं ह्या रामू काकाने चकाचक केलेलं आहे पहा. सगळीकडे पाहू शकत असाल.